श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या 15 ऑगस्टला म्हणजे शुक्रवारी आलेली आहे श्रीकृष्ण जन्माष्टमी. श्रीकृष्ण जन्माष्टमी हा आपल्या हिंदू धर्मातील एक महत्त्वाचा सण आहे, जो भगवान विष्णूंचा अवतार असणाऱ्या आठवा अवतार असलेल्या श्रीकृष्णाचा जन्मदिवस म्हणून आपण साजरा करत असतो. श्रावण महिन्याच्या कृष्ण पक्षातील अष्टमी तिथीला मध्यरात्री रोहिणी नक्षत्रावर श्रीकृष्णाचा जन्म मथुरेतील कंसाच्या बंदीशाळेत झाला होता. त्यामुळेच या दिवशी आनंद उत्सव साजरा करण्याची प्रथा ही आहे. महाराष्ट्रात याला श्रावण वद्य अष्टमी तर उत्तरेकडे भाद्रपद वद्य अष्टमी असं म्हटलं जातं. या दिवशी सर्वजण उपवास करतात आणि श्रीकृष्णाची पूजा अभिषेक करतात आणि या श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दुसऱ्या दिवशी दहीहंडीचा उत्सव हा देखील साजरा केला जातो. श्रीकृष्णाचा अवतार जो प्रेम, करुणा, संरक्षण आणि प्रेमाचे प्रतीक आहे. भगवान श्रीकृष्णाला प्रसन्न करण्यासाठी आणि मोक्षप्राप्तीसाठी जन्माष्टमीचे व्रत करण्याची परंपरा आपल्याकडे आहे. त्यामुळे या दिवशी तुम्हाला आवर्जून व्रत करायचे आहे. आता व्रत नक्की कोणत्या दिवशी करायचं आहे तर बघा, 15 ऑगस्टला श्रीकृष्ण जन्माष्टमी आहे, तर या दिवशी आपल्याला दिवसभर व्रत करून मध्यरात्री श्रीकृष्णाच्या जन्मानंतर तुम्हाला श्रीकृष्णाची पूजा करायची आहे, अभिषेक करायचा आहे आणि यानंतर हा उपवास जो आहे तर तो तुम्हाला सोडायचा आहे. म्हणजेच हा उपवास तुम्हाला अष्टमीला सुरू होतो आणि नवमीला संपतो. हे व्रत करत असताना एक महत्त्वाची गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. जे पण हे व्रत करणार आहे तर त्यांनी सप्तमी तिथीपासूनच ब्रह्मचर्याचं पालन सुरुवात करायचे आहे. सर्व इंद्रियांवरती नियंत्रण ठेवायचे आहेत. जन्माष्टमीच्या दिवशी घरामध्ये श्रीकृष्णाचे बालस्वरूपाची विधिवत पूजा होते, तर दुसऱ्या दिवशी दहीहंडी फोडून गोपालकाला साजरा केला जातो. धार्मिक दृष्टीने हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा सुद्धा केल्या जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या शुक्रवार श्रीकृष्ण जन्माष्टमीला तुम्हाला उपवास नाही केला तरीही चालेल, पण तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये हे एक वस्तू टाकायची आहे. कोणताही शत्रू 2 दिवसात संपेल. 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन कितीही कठीणातील कठीण इच्छा पूर्ण होईल, फक्त एक दिवसात पूर्ण होईल. तर अशी कोणती वस्तू आहे जी तुम्हाला आंघोळीच्या पाण्यात टाकायची आहे, कोणत्या वेळेत हे स्नान करायचं आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये ओम कृष्णाय नमः लिहिला अजिबात विसरू नका, जेणेकरून श्रीकृष्णाची तुमच्या कुटुंबावरती, मुलांवरती अगदी भरभरून कृपा होईल. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो हा उपाय सांगणार आहे तर तो घरातील प्रत्येक व्यक्तीने करायचा आहे. तुमच्या घरामध्ये कितीही लहानातील लहान मुलं असेल किंवा कितीही मोठ्यातील मोठी व्यक्ती असेल, सर्वांनी ही एक वस्तू जी आहे तर ती आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून तुम्हाला स्नान करायचं आहे. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो हा उपाय सांगणार आहे तर तो फक्त वर्षातून एकदाच करता येतो, जो म्हणजे श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी. या दिवशी तुम्ही ही एक वस्तू आंघोळीच्या पाण्यात टाकून स्नान केले तर तुम्हाला साक्षात श्रीकृष्णाचा आशीर्वाद हा प्राप्त होईल. तुमच्या जीवनातील सर्व समस्या, अडचणी, अडथळे, संकटे हे दूर होऊन तुमच्या सर्व इच्छा, मनोकामना ह्या पूर्ण होतील. तसेच मुलांची ही वस्तू आंघोळीच्या पाण्यात टाकली तर मुलांची दिवसेंदिवस भरभरून प्रगती होईल, मुलांच्या जीवनातील सर्व समस्या ह्या दूर होतील. तर पहा, शुक्रवारी श्रीकृष्ण जन्माष्टमी आहे. आपण प्रत्येकजण कुठे ना कुठे मंदिरामध्ये जाणारच आहोत किंवा व्रतसुद्धा करणार आहोत, पण तसेच घरामध्ये आपण बाळकृष्णाची म्हणजे श्रीकृष्णाची पूजासुद्धा करणार आहे. तसेच काही छोटे मोठे प्रभावी उपाय किंवा सेवासुद्धा करणार आहे. आपण ज्या काही सेवा किंवा उपाय करणार आहे तर त्याचं शीघ्र फळ प्राप्त होण्यासाठी आपल्याला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. जर आपल्यामध्ये काही नकारात्मक ऊर्जा असेल, काही दोष आपल्यामध्ये असेल, आपले ग्रह कमकुवत असेल, अशा वेळी जर आपलं शरीर हे पवित्र नसेल आणि जर आपण काही उपाय जर केले तर त्या उपायांचा आपल्याला कधीच फळ मिळत नाही. आणि म्हणूनच ज्योतिषशास्त्रानुसार विशेष तिथींवरती स्नानाला महत्त्व दिलं जातं. जर तुमच्या जीवनामध्ये एखादा शत्रू असेल आणि शत्रू हा घरातील असेल किंवा बाहेरचा असेल आणि या शत्रूंचा तुम्हाला वारंवार त्रास होत असेल, शत्रू जर तुमच्यावरती गुपित वार करत असेल किंवा समोरून तुम्हाला तो त्रास देत असेल तर असा शत्रू किंवा शत्रुबाधा दूर करण्यासाठी हा उपाय अत्यंत प्रभावी मानला जातो. बऱ्याच वेळा आपल्या घराच्या आजूबाजूला जळाऊ प्रवृत्तीचे लोक राहतात किंवा घरातच असतात, ती आपल्यासमोर खूप गोड गोड बोलतात, परंतु त्यांच्या मनामध्ये आपल्याबद्दल वाईट विचार असतात, आपले वाईट कसे होईल यांची ते प्रयत्न करत असतात. आणि म्हणूनच तुम्ही एक वस्तू टाकून स्नान केले तर कोणताही शत्रू हा फक्त 2 दिवसात संपेल. तसेच तुम्हाला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, प्रत्येक गोष्टीमध्ये तुम्हाला अपयशाचा सामना करावा लागत असेल किंवा तुमची कोणतीही महत्त्वाची कामं पूर्ण होत नसेल, तुम्हाला सतत पैशांच्या आर्थिक अडचणी येत असेल, इतरांकडून तुम्हाला उसने पैसे घेण्याची वेळ येत असेल किंवा तुमच्या मनामध्ये एखादी इच्छा आहे, इच्छा पूर्ण होण्यासाठी तुम्ही भरपूर प्रयत्न आणि कष्ट करत आहात, परंतु तुमच्या प्रयत्नांना, तुमच्या कष्टाला नशिबाची साथ मिळत नसेल आणि म्हणूनच तुमच्या कोणत्याही इच्छा, मनोकामना या पूर्ण होत नसतील, तर तुम्ही हा उपाय आवर्जून करा. हा उपाय केल्याने साक्षात माता लक्ष्मी भगवान कुबेराचे आशीर्वाद हा तुम्हाला प्राप्त होईल. भगवान श्रीकृष्णाच्या कृपेने तुमच्या जीवनातील सर्व समस्या ह्या दूर होऊन तुमच्या मनोकामना ह्या पूर्ण होतील. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला शुक्रवारी सकाळी लवकर उठायचं आहे. स्नान जर तुम्हाला ब्रह्ममुहूर्तावरती केलं तर अतिशय उत्तम, करण्याचा हा प्रयत्न करा. ब्रह्ममुहूर्तावरती सर्व देवी देवता हे स्नान करतात, त्यामुळे वातावरणामध्ये सकारात्मक लहरी या खूप जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असतात आणि म्हणूनच तुम्हाला शुक्रवारी पहाटे 4:30 ते 5:30चा जो कालावधी असतो या वेळेमध्ये स्नान करणं जर शक्य असेल तर आवर्जून या वेळेमध्ये तुम्ही स्नान करा. नाही शक्य झालं तर जेव्हा तुम्ही स्नान करता तेव्हा तुम्हाला ही एक वस्तू जी आहे तर ती आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे, जी श्रीकृष्णांना अतिशय प्रिय आहे. हा उपाय करण्यासाठी तुम्ही सकाळी उठल्यानंतर सर्वात प्रथम तुम्हाला एक मूठभर पांढरे तीळ घ्यायचे आहेत. पांढरे तीळ हे घ्यायचे आहे आणि पांढऱ्या तिळाची उत्पत्ती ही श्रीकृष्णांनी म्हणजेच भगवान विष्णूंनी केलेली आहे. हे पांढरे तीळ दारिद्र्यनाशक मानले जाते आणि म्हणूनच मूठभर पांढरे तीळ घ्यायचे आहे आणि ते तुम्हाला बारीक करायचे आहे. त्याची पेस्ट तुम्हाला तयार करायची आहे. मिक्सरचं भांडं घ्या किंवा तुम्ही कुटून घेतले तरीसुद्धा चालेल. त्याची पेस्ट तुम्हाला तयार करायची आहे आणि ती पेस्ट संपूर्ण तुमच्या अंगाला तुम्हाला लावून घ्यायची आहे. यानंतर तुम्हाला आंघोळीच्या पाणीत हे टाकायचे आहे. पाणी तुम्ही कोमट घेतलं किंवा तरी चालेल किंवा गार गरम कोणतंही घेतलं तरीही चालेल. आणि या पाण्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची आणि पहिली वस्तू तुम्हाला टाकायची आहे ते म्हणजे गंगाजल. या दिवशी गंगाजलला विशेष महत्त्व आहे. तुमच्याकडे जर पवित्र नदीचं पाणी असेल तर ते घेऊ शकता किंवा गंगाजल असेल तर त्यातील थोडंसं गंगाजल जे आहे तर ते तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. यामुळे आपलं शरीर हे गंगेच्या पाण्यासारखं पवित्र होत असते. यानंतर दुसरी वस्तू आहे तर ते म्हणजे तुळशीचे पत्र म्हणजे तुळशीचे पान. या दिवशी श्रीकृष्णाची पूजा ही तुळशीच्या पत्राशिवाय अपूर्ण होते, म्हणूनच या दिवशी तुळशीच्या पानांना अनन्यसाधारण महत्त्व दिलं जातं. म्हणून आपल्याला एक तुळशीचं पान जे आहे तर ते आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. जर तुमच्याकडे तुळशीची मंजिरी असतील तर त्यासुद्धा तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकू शकता. जेव्हा आपण तुळशीचं पान आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकतो तेव्हा देवी लक्ष्मी आणि भगवान विष्णू म्हणजेच श्रीकृष्णांचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होतो. आणि यासोबतच तुम्हाला 2 अखंड फुलांच्या लवंगा टाकायच्या आहेत आणि यानंतर या पाण्याने तुम्हाला स्नान करायचं आहे. स्नान करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. स्वच्छ आंघोळ करून झाल्यानंतर तुम्हाला स्वच्छ कपडे परिधान करायचे आहे. यानंतर तुमच्या देवघरातील देवांची पूजा करायची आहे. आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये बाळकृष्णाची मूर्ती ही असतेच, तर या मूर्तीवरती तुम्हाला अभिषेक करायचा आहे. त्यांना तुळशीपत्र, पिवळी फुलं तुम्हाला अर्पण करायचे आहे.
धूप दीप अगरबत्ती लावून वातावरण हे प्रसन्न करायचं आहे. तसेच या दिवशी तुम्ही स्नान करून व्रताचा संकल्प सुद्धा करायचा आहे. तुम्ही व्रत करणार असाल तर संकल्पयुक्त हे व्रत करावं. जर आपण संकल्पयुक्त हे व्रत केलं तर आपली प्रत्येक इच्छा मनोकामना ही पूर्ण होते असं म्हटलं जातं. आणि म्हणूनच आपल्या देवघरातील देवांची पूजा करून झाल्यानंतर थोडं गंगाजल हे हातामध्ये घेऊन तुम्हाला व्रताचा संकल्प करायचा आहे. या दिवशी भगवान श्रीकृष्णांच्या बाळ गोपालाच्या रूपाची पूजा केली जाते असे मानले जाते. हे व्रत केल्याने भगवान श्रीकृष्ण सर्व मनोकामना लवकरात लवकर पूर्ण करतात. जर तुमच्या घरामध्ये अजूनही बाळकृष्णाची मूर्ती नसेल तर ती तुम्हाला या दिवशी आवर्जून खरेदी करायची आहे. आणि ज्या घरामध्ये बाळकृष्णाची मूर्ती असते त्या मूर्तीवरती जर प्रत्येकाने या दिवशी विशेष अभिषेक जो आहे तर तो करायचा आहे, पूजा करायची आहे, धूप दीप अगरबत्ती नैवेद्य जे आहे तर ते अर्पण करायचे आहे. अशा पद्धतीने तुम्हाला ह्या सर्व गोष्टी ज्या आहेत तर त्या ह्या कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी करायचं आहे. आणि हे सर्व जर केलं तुम्ही तर श्रीकृष्णाची विशेष कृपा ही आपल्यावरती प्राप्त होत असते. तर असा हा प्रभावी उपाय तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला याचा खूप चांगला फायदा जो आहे तर तो बघायला मिळेल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.